प्रत्येक मतदारांमध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये जो उत्साह आम्हाला जाणवतोय तो खरंच वखाणण्याजोगा आहे. आज प्रत्येकामध्ये स्वतःहून बाहेर पडून महाविकास आघाडीला साथ देण्याची जी भूमिका ते प्रत्येकजण व्यक्त करतायत, हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये बदल घडवेल याचीच ही नांदी आहे असंच म्हणायला लागेल. खरं आज महाराष्ट्रातल्या माता भगिनी गेल्या 10 वर्षापासून सगळ्यात जास्त अन्याय जर कोणावर झाला असेल तर तो आमच्या माता भगिनींवरतीच झालाय. कारण काय कायम पदोपदी जर अपमान झाला असेल तर तो आमच्या माता भगिनींचा झाला. याची अनेक उदाहरणं आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा भाषणांच्या समोरच्या नेत्यांच्या भाषणांच्या माध्यमातून आपण ऐकू शकतोय. मी फार बोलणार नाही कारण इथे नेतेगण भरपूर आहेत, पण गेल्या 2 दिवसांमध्ये जे एक स्टेटमेंट बाहेर आलं होतं, आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून एक स्टेटमेंट त्यांनी काल दिलं की द्रौपदीसारखी परिस्थिती भविष्यामध्ये येऊ शकते. मला खरंच माझ्या इथे माता भगिनी बसल्यात, द्रौपदीसारखी परिस्थिती येऊ शकते म्हणजे एवढ्या लवकर ज्यांच्या मांडी लावून दादा बसलेत त्या मनुवादी विचारांची एवढ्या लवकर दादा स्वतःमध्ये ते मनुवादी विचार आत्मसात करतील असं मला वाटलं नव्हतं. पण ते शेवटी म्हणतात ना, जिथे ज्यांच्या विचारसरणीत आपण बाजूला बसलोय त्या विचारसरणीची थोडीफार तरी आपल्या विचारामध्ये फरक येतोच. आणि त्यातनंच आज ज्या आम्ही हिंदू कायद्यामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये पतिव्रतेला जे महत्त्व आहे ते पतिव्रतेचं महत्त्व जुगारून तुम्ही महिलांचा अपमान केलाय. त्या अपमान ज्या झालाय आमचा, त्या अपमानावरती मला आणि प्रत्येक माता भगिनींची मागायलाच हवी.